आता आहे ना आम्हाला तयार व्हायचंय, कारण की आज आम्हाला जायचंय एंगेजमेंटला. घरी येऊन मस्त खेळतो आणि तिथे इतका त्रास दिला. कुबी चल म्हणा, चल ये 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 म्हणा ये.
पाल पाल, हे बघ पाल पाल पाल, पकड पकड पाल.
बापरे, Bye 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 bye.
माझा अवतार बघा कसा झालेला आहे, मी डायरेक्ट भुतिया दिसतोय.
Hey guys, good morning and welcome to our new blog. तर आता आहे ना आम्हाला तयार व्हायचंय, कारण की आज आम्हाला जायचंय एंगेजमेंटला आणि त्यासाठीच आहे ना मी कपाट ओपन करून बसलेली, पण मला काहीच कळत नाही की मी कोणता ड्रेस घालू. तर मी ना ऋषीला विचारेल की मी कोणता ड्रेस घालू, तो ना चांगला सजेशन देईल. त्याच्या आधी ना मी सर्व मेकअप वगैरे करून घेते माझा. तो आता गेलेला आंघोळ करायला आणि हे बघा ना इथं बोल आणून ठेवलेलं आहे. यार मला या रूमला बघितलं ना की इतकं डोकं खराब होतंय ना आता, इतका पसारा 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 झालेला आहे ना, कळतच नाही कोणती गोष्ट कुठे ठेवावी. आणि मेन म्हणजे ऐन टायमावर आहे ना कोणतीच गोष्ट भेटत नाही. आमच्याकडे सगळ्या गोष्टी डबल डबल राहतात, पण ऐन टायमावर एक पण भेटत नाहीये. इतकं घाण झालेलं आहे ना. पण आपण ते सर्व आता साईडला ठेवूयात आणि एकदम छान तयार होऊयात, कारण की एंगेजमेंटला जायचंय. ठिकाणी हर्षद सुद्धा तयार झालेला आहे, शर्ट पॅन्ट घालून मेकअप बिकअप करून. ये
मी काळा झालो, काळा.
काळा झालोय तू?
हम्म, काळा झालो मी.
हो का? आमच्या सर्वांचं आवरलेलं आहे आणि माझं ना इथं कानातलंच घुसत नाही. एकतर आहे ना माझ्या कानात आहे ना छिद्र तिरप पडलेले आहे, तर ते घुसतच नाही लवकर. आता रे बदलले कानातले. ऋषी मला काही पण सजेशन देतो, हा हा छान दिसते छान दिसते, आवर आवर.
ते खरंच छान दिसत ते, हे इतके घाण दिसत. मी तरी म्हटलं ही निघाली तर चांगले वाटत. मम्मी ते कानातले चांगलं होतं वाटत.
एकदम गावठ.
ते कस दिसत होते, गावठी सारखे दिसत होते कानातले, एकदम असे चम चमकिले एकदम असे.
काय गाव ठिकाण शहरातलं काय सारखं छान वाटत होता ते.
आम्ही लोकेशनवर पोहोचलेलो आहे आणि लोकेशन आहे ना आमच्या घरापासून बिलकुल दोन मिनिटाच्या रस्त्यावर होतं. हे बघा या हॉटेलमध्ये, याच हॉटेलमध्ये ना नक्की
नो प्रमोशन.
नो प्रमोशन. बापरे, चला आता मध्ये जाऊयात आपण. आणि ऋषी एवढा भारी दिसतोय ना, गोरा पान दिसतोय. कस काय रे? आ ए कस काय गोरा झाला हा?
जादू.
अरे खरं ना, काल किती काळा दिसत होता, आज गोरा गोरा दिसतोय. अरे बापरे, लय चमकू लागला. मी ना ज्या हॉलमध्ये एंगेजमेंट चालू होती ना तिथे गेलो होतो, पण तिथे ना अंशू इतकी रडत होती, तिच्या मम्मीला इतका त्रास देत होती ना, म्हणून मी तिला घेऊन आहे ना आता खाली आले. आणि आमचा अंशुडा बघा ना कसला गोड दिसतोय, मस्त फ्रॉक घातलेला आहे प्रिन्सेस सारखा. त्याने बेल्ट पण लावलेला होता, पण ना तिला रडायली म्हणून तिचा बेल्ट काढून टाकला. आता आम्हाला भूल जायचे, कुठे जायचे बेटा आपल्याला? भूर जायचं ना? हो ना, चला भूर जाऊ आपण. हा
कशी बघती ती टुकुर टुकुर.
हा ना, तिला ना हा ड्रेस पण टोचू लागलाय ना, त्याच्यामुळे तिला बोर झालेली आहे.
नाकात घालते. ती आ करते म्हणजे.
एंगेजमेंट वरून आता आम्ही घरी आलेलो आहे आणि आमचा अंशूला पण घेऊन आलेलो आहे आम्ही. आणि अंशा बघा ना कसा घरी येऊन मस्त खेळतो आणि तिथं इतका त्रास दिला, बापरे, नुसती रडत होती, सारखी रडत होती ती तिथं. ऐ कोण रडत होता? कोणी त्रास दिला? कोणी? अंशू बघा स्कूबी सोबत कशी खेळते. अंशू बोला त्या स्कूबीला बोला.
नाही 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 म्हणते.
नाही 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 नाही, तेवढाच एक शब्द येतो. नाही नाही नाही, ए जाय बोलो त्या स्कूबीला, स्कूबीला बोलो.
घे ना तिला. खोक्याला नाही हात लावू देत नको. चावी दे तिला.
हुईंग बोलो.
अंशू
हाताला आण, हाताला मार.
बाई, सागरला हात कर, सागरला हात कर.
अबो बापरे, लागल बर का ती चावी.
आता
काय आहे रे ढम्या, काय ढम्या? त्या फ्रॉक मध्ये लयच हाईट दिसत होती तिची आहे ना, लय उंच दिसत होती, बारकी बारकी दिसत होती.
तिला
काय ग, दे दे दे.
लय उंच दिसत होती आणि बारकी बारकी दिसत होती, मला हे नाही कळलं.
आता मग उंच बी दिसत होती आणि बारीक पण दिसत होती.
तब्येतीने बारीक.
हा ते सिंचन खाणं चालू आहे आता.
ए ते सिंचन सोडा आमचा तंगडा घाशील त्याचं.
हात कर बाई मामाला, हात कर.
हा आपच कर तू, पटकेत दिल तुला ढबरे.
सागरला कर बाई हात, सागरला कर हात.
फटके दे मामाला, फटके दे, फटके दे, फटके
दादा
ओके दे.
दे, फटके.
Dish dish.
सागरला मारायला
कोणाला फटके देणं चालू आहे तिथं आता.
आई बुश. ए बाप.
बोलो त्या स्कूबीला, बोला इकडे. स्कूबी चल म्हणा, चल ये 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 म्हणा ये.
काय कसं वाटत
ते फुगलं बघ त्याचं ढंगण.
ए अंशू मामा कुठे आहे का मामा? हर्षद मामा आला बघ, हर्षद मामा आला.
हर्षद इकडे आणून दे, इकडे आणून दे माझ्याकडे चुपचाप इकडं.
हर्षद मामा कुठे आहे? हर्षद मामा.
अंशू
अंशू
पाल, पाल हे बघ, पाल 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 पकड पकड पाल
नंतर काय घ्याय?
काय टाक, काय टाक, काय टाक.
पाल
बापरे.
बापरे, पाल पाल.
पाल नाही घाबरत होती.
तिला मी चाललं. घे बाई, घे. सोड ना तू. बाई घे. हा घे. घे.
स्कूबी पुढे टाक बरं का
न्या काय हुशार ती, न्या म्हणती.
पालती घे ना. थांब ना एकच मिनिट. घे बाई, घे.
आणि पाणी पाल.
फेक इकडं.
नाही
भारी आहे ना, हे घाबरली ना.
नाही म्हणते ती. हे घाण ऋषी
तू का
तू खा.
छी कस करते ती तोंड. नाही नाही,
नाही, खाणे म्हणते घाण.
घाण आहे घाण. कशी पाल घाण घाण.
पोरीच्या हातात दे ना.
ती कशी घाबरते?
पोरीच्या हातात दे ना.
थांब थांब अंशू, साप आहे ना?
तिला काय तिला काय कळतं रे सापण सो.
ए, साप साप साप.
एक दिवस आता इतकं फक्त इतकं आणि इतकं सांगतो माझं.
माय ग,
हा, सापापासून का?
अरे देव.
कुठं भालगावला?
हा भांडे घासत होती, लक्षच नाही.
वावरात का?
भांडे घासताना कुठं?
एवढं जोरात तारडली समोर.
समोर का?
अशी आरडली नाही माझ्या म्हणजे तू पाय पाहिलं एवढं
आमच्या गल्लीत आहे ना सापाची
कात.
मोठं होतं आता ते.
कात, कात म्हणजे नसतं का ती वरची लेअर, ती पडलेली होती सकाळी.
मारलं मग नंतर आला मी माझं लक्ष नाही, मग
हम्म
आम्ही ना ॲनिमल पाळले.
तांबे एक पान आणि सकाळी सकाळी सकाळी
साप.
किती होता ग?
सकाळी
अय केवढा होता? हो अंशू चालली घरी. बाय अंशू,
बाय कर.
पदे बाळा
बाय.
पदे मामाला, मामाला पदे.
पदे
मला दिसती, मला मला हे बघ, मला कशी पद येते.
पदे पदे मामाला पदे पदे.
दे पिल्लू पदे.
पदे पदे मामाला. मग आपल्याला जायचं ना.
खाऊन टाकायला मी तुला खाऊ का? खाऊ खाऊ
ए मा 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 करते ती.
काय का चपटे जाय बाबा जाय.
बाय अंशू बाय.
आवडेल नाही आवडेल.
मी येऊ का तुझ सोबत? आम्ही येऊ नका ना रे, आवळू नका ना.
ती काय म्हणते?
बुई बुई
काय?
बुई.
सागरे पोरगी मोठी आल्या की वाटणार नाही, आता लहानच ठेव.
Bye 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 bye
Bye.
कधी येशील बाई? कधी येशील बाई? कधी येशील? ए भू जाय ना बाई तू, भू लवकर जा, लवकर भू. अंशु आणि ते घरी गेले, आई पण शॉपवर गेल्या, हर्षद पण ट्युशनला गेला आणि ऋषी ना खालच्या घरात झोपून राहिलेला होता. मी ते वरतीच थोडा पडले होते, तर मला कधी झोप लागली ना कळालंच नाही. आत्ता मला जाग आलेली आहे. आता वाजलेले संध्याकाळचे सात आणि आता आम्हाला लागायचं स्वयंपाकाला. सो माझा असा विचार चालू आहे, दुपारी ना एंगेजमेंटच्या ठिकाणीच खाल्लं होतं ना, तर खूप जास्त असं हेवी हेवी झालेलं आहे. सो आता आहे ना काहीतरी लाईट लाईट जेवायला करायचं, म्हणजे वरण भात करते आणि थोड्याफार पोळी भाजी पण करते. म्हणजे ज्यांना पोळी भाजी खायची ते पोळी भाजी खातील आणि ज्यांना माझ्यासारखं वरण भात खायचं आहे फक्त ते वरण भात खातील. बाहेर जाऊन आम्ही आलोय, पण थकलेली स्कूबी मस्त झोपलेली, किती निवांत झोपली, तिला लक्ष पण नाही की मी बोलते इथं. तिच्या शेजारी मी येऊन बसली, तिच्या अंगावरून असा हात फिरवला, तिला काहीच फरक नाही पडला. तर आता पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. मसूरची डाळ बनवलेली आहे, पोळी बनवलेली आहे, भात बनवलेला आहे आणि हर्षद सुद्धा आता ट्युशन वरून आलेला आहे, पप्पा पण ड्युटीवरून आलेले आहे, आई पण शॉपवरून आलेले आहे. हर्षदचं आणि पप्पांचं जेवण झालेलं आहे, पण आमचं नाही झालेलं आहे. तर आता आहे ना आम्ही जेवण करणार आहे, कारण की आता खूप भूक लागलेली आहे आणि जेवण करून आहे ना मी डायरेक्ट झोपून राहणार, कारण की मला खूप जास्त झोप येते.
आम्ही एंगेजमेंट वरून आलो, थोड्या वेळ घरी थांबलो, सगळे पाहुणे रावळे आले होते, मग सगळ्यांना भेटलो वगैरे. आणि आता शॉपवरती आलो होतो, शॉपवरती क्लिनिंगचं काम चालू आहे. आणि माझा अवतार बघा कसा झालेला आहे, मी डायरेक्ट भुतिया दिसतोय. समोर पण साफसफाई चालू आहे, काही कटिंग चालू आहे. आणि आम्ही ते ब्लोअर आणले ना, त्या ब्लोअरने साफ केलं सगळं, सगळं ते तोंडावर उडालं. भूत दिसतोय मी, भूत. जाऊ कसं घाबरायला कोणाला? जाऊ घाबरायला कोणाला?
आशिषला.
आशिषला माहिती मी क्लीन करतोय म्हणून. हा
आता माझं पोटभर जेवण झालेलं आहे, इतकं जेवले ना मी. एकतर आहे ना मी सिरीज बघत होते फोनवर आणि ते बघता बघता मी जेवण केलं ना, त्यामुळे मला कळालंच नाही मी किती खाल्लं. नुसते खात गेले खात गेले आणि जेव्हा उठायचा टाइम आला ना तेव्हा मला कळालं की बापरे मी लय जेवले आज. आणि जसं खाली आले ना तसं माझ्या डोक्याला इतकं टेन्शन आले यार, ही रूम आहे ना, हे बघा किती पसारा पसारा झालेला आहे. आता सर्वात आधी ना मी हे आवरते. तर ऋषी जसं झोपेतून उठला तसं डायरेक्ट दुकानावर गेला आणि दुकानावर आपल्या डस्टिंगचं ते काम चालू आहे ना, मग त्यांना थोडीफार मदत करायला किंवा मग ते बघायला कसं काय करायचंय, त्याच्यामुळे तो गेलेला आहे शॉपवर. आणि मग मी म्हटलं की चला तो नाहीये तर मी ही रूम पूर्ण आवरून घेते.
ना आता बऱ्यापैकी क्लीन झालेलं आहे. हे बघा, खाली पण खूप स्वच्छ केलं आम्ही. खाली अजून कार्पेट वगैरे भरपूर साऱ्या गोष्टी ॲड ऑन व्हायच्या बाकी आहे. अजून इथं चेंजिंग रूमचा दरवाजा बाकी आहे. इथं एक आरसा घेतलेला आहे आपण, इथं एक आरसा आहे, समोर एक आरसा आहे, वरती ए सीसाठी पॉईंट आहे, इथे एक मिडलला फॅन आहे, चेंजिंग रूममध्ये फॅन आहे. म्हणजे कस्टमरला सगळ्या सोयीसुविधा भेटल्या पाहिजे आपल्याकडे आणि एकदम कम्फर्टेबल कस्टमर आपल्याकडे शॉपिंग करू शकला पाहिजे. या गोष्टीची आम्ही पूर्णपणे काळजी घेणार आहे आणि कोणतीच गोष्ट अशी सोडणार नाही. यावेळेस बारकाईने काम केलं आहे आम्ही शॉपवरती. म्हणजे नवीन नवीन जेव्हा आम्ही शॉप चालू केलं होतं ना, तेव्हा आम्हाला भरपूर साऱ्या गोष्टींची आयडिया नव्हती, पण आता सगळ्या गोष्टींची आयडिया आली ना, तर आम्ही हळूहळू त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी ॲड ऑन करून घेतोय. अवतार इतका भयंकर दिसतोय ना, एखाद्या नवीन माणसाने जर मला बघितलं ना, ते शंभर टक्के घाबरूनच जाईल, इतका डेंजर मी दिसतोय आता. हेच आता रात्रीचे बारा वाजलेले, अजूनपर्यंत आम्ही आता शॉपवरतीच आहे. आशिष बघा ना कसं झोपला. ए झोपाळ्या, जेवण करून आलाय हा तरी. मी तर जेवण पण नाही केलेलं आहे. आम्ही दुपारी गेलो होतो का एंगेजमेंटला, तिथं जेवण केलं होतं, तसाच आहे मी अजून काहीच खाल्लेलं नाहीये. आता भूक पण लागलेली आहे, बट घरी पण जाऊ शकत नाही कारण अवतार असा आहे. घरी गेलं तर परत येता पण येणार नाही. म्हटलं घरी गेल्यावर आंघोळ करून डायरेक्ट झोपून राहू. आता काम थोडंसंच राहिलेलं आहे, थोडंसं म्हणजे राहिलं भरपूर आहे, बट त्यातलं थोडंसं काम बाकी आहे.
तर आता फायनली पूर्ण रूम आवरलेली आहे आणि मी खूप जास्त थकले माहिती का. या साईडचं ना इतकं खराब झालेलं होतं, इतके प्रोडक्ट्स वरतीच पडलेले होते आणि हे जे भिंतीचे निघतंय ना याची सगळी घाण त्यात पडत होती ना. हे खालचं जे रॅक आहे ना ते पण आवरलेलं आहे मध्ये. आता मी इतके थकले, आता मला डायरेक्ट झोप येते. सो आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तो bye.
I'm falling fast, sitting here praying that this.